नमस्कार, तर आज आपण छानपैकी रामफळांची रबडी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी छानपैकी पिकलेले असे रामफळ घेतलेले आहेत. त्यांचा गर चमच्याच्या सहाय्याने काढून घेतलेला आहे आणि त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहे. एकीकडे दूध छानपैकी तापून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडी साखर मिक्स केलेली आहे. तर साखर छानपैकी विरघळली आहे. त्याच्यामध्ये आता आपण दूध थंड करायला ठेवूया. थंड केलेलं दूध दुधामध्ये रामफळाचा गर मिक्स करूया आणि छानपैकी त्याला वापस एकदम थंड करायला ठेवूया. आता त्याची कन्सिस्टन्सी एकदम थिक झालेली आहे. आता त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स किंवा गुलकंद आणि मनुके टाकून मस्त सर्व करूया. छानपैकी रामफळाची रबडी आपली रेडी झालेली आहे. तर चला चला पटकन सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.